नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खान याच्या घरावर बुलडोझर चालणार आहे. नागपूर महापालिकेनं तसं पथक हे आता रवाना केलेलं आहे. फहीम खानच्या घरी हे पथक दाखल झालंय. बांधकाम तोडण्याचं साहित्य घेऊन महानगरपालिकेचे कर्मचारी पोहोचलेले आहेत. फहीम खानकडून घर बांधताना काही फुटांच्या जागेवर अतिक्रमण केलं गेलेलं आहे. नागपूर महापालिकेनं फहीम खानच्या कुटुंबियांना नोटीस बजावली. दंगेखोरांवर आवश्यक ती कारवाई करण्यात येईल, त्यांच्या घरावर बुलडोझर चालवण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला होता आणि त्यानंतर महापालिकेनं लगेचच फहीम खानच्या कुटुंबियांना अतिक्रमणाबाबत नोटीस दिली. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, आत्ता सध्या फहीमच्या घराच्या परिसरात नेमकं काय वातावरण आहे, कारण महापालिकेचं पथक तिथे दाखल झालंय असंही समजतंय.
नक्कीच रीती, कारण आपण पाहू शकतो सध्या आपण जे आहोत ते फहीम खान याच्या घराबाहेर आहोत आणि या घराबाहेर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. त्याचबरोबर आता महानगरपालिकेचं पथकही पोहोचलेलं आहे. बांधकाम तोडण्याचं साहित्य घेऊन इथे महानगरपालिकेचे कर्मचारी इथे आलेले आहेत आणि जो जेसीबी आहे तो जेसीबी घेऊन इथे आता जेसीबी नुकताच दाखल झालेला आहे. नागपूर हिंसाचारातील जे काही महत्त्वाचं घडामोड अशीही म्हणता येईल, कारण नागपुरात जो हिंसाचार झालेला होता त्या हिंसाचारामध्ये फहीम खान हा मास्टरमाइंड असल्याची माहिती समोर आलेली होती आणि त्यानंतर फहीम खानला अटक करण्यात आली. त्याला सध्या तो तुरुंगात आहे. मात्र जे त्याचं घर आहे, संजय बाग कॉलनी आहे, ही यशोधरा नगर पोलीस स्टेशन अंतर्गत आहे आणि या यशोधरा नगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या या त्याचं घर जे आहे ते अवैध असल्याचं निर्वाळा जो आहे तो महानगरपालिकेने दिलेला आहे. येथील जे बांधकाम आहे जवळपास 900 चौरस मीटरचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. पहिला आणि दुसरा मजला असं हे दोन मजल्याचं बांधकाम आहे. या बांधकामामध्ये अनियमितता आहे, ते अवैध आहे, विना परवानगी आहे. त्या संदर्भात जी आहे ती 21 तारखेला महानगरपालिकेने नोटीस दिलेली होती आणि नोटीस देऊन स्पष्टीकरण देण्याचं सांगितलेलं होतं फहीम खानच्या कुटुंबाला. फहीम खान हा सध्या तुरुंगात आहे, मात्र त्याच्याकडनं कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही आणि त्याचबरोबर जर हे अवैध आहे तर ते बांधकाम पाडण्यात येईल असा इशाराही महानगरपालिकेने दिलेला होता. त्या अंतर्गत आपण पाहू शकतो की आता महानगरपालिकेचे कर्मचारी पोहोचलेले आहेत. हे घर कालच रिकामं करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की अशा प्रकारचे जे हातोडे घेऊन आलेले आहेत, हातोडे घेऊन इथे घराचं बांधकाम पाडकाम करण्यासाठी हातोडे असतील, सब्बल असेल, ज्याला आपण पाहू शकतो की लोखंडी सळाई आहे, अशा प्रकारचे हातोडे घेऊन महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत ते इथे पोहोचून घेतलेले आहेत आणि थोड्या वेळात जे आहे ते इथे बांधकाम आहे ते बांधकाम पाडण्यात येणार आहे. जेसीबी पोहोचलेला आहे, इलेक्ट्रिसिटी इथलं कापण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे घर जे आहे ते फहीम खानच्या आईच्या नावावर आहे. फहीम खानच्या आईच्या नावावर असलेलं हे घर आहे. इथे जे बांधकाम करण्यात आलेलं आहे तो अवैध आहे आणि जो मुख्यमंत्र्यांनी इशारा दिला होता की कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल, बुलडोझर सारखी कारवाई करण्यात येईल का असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनीही सांगितलेलं होतं शनिवारी की अशा प्रकारची कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने इथे JCB पोहोचलेले आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की एक मोठा क्रेन देखील आहे, मोठी एक क्रेन आहे जी तोडकाम करण्यासाठी इकडे फहीम खानच्या घराकडे येताना आपल्याला दृश्यांमधून दिसून येत आहे.
जी जी
पोलिसांचा मोठा फौजफाटा इथे तैनात करण्यात आलेला आहे, कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून. महत्त्वाचं म्हणजे ही गजबजलेली अशी वस्ती आहे, या गजबजलेल्या वस्तीमध्ये आजूबाजूच्या घराचं नुकसान होऊ नये हे देखील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना तोडकाम करताना त्याची खबरदारी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे आता इथे जी संपूर्ण यंत्रसामुग्री असते किंवा कर्मचारी असतील ते पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात जे आहे ते फहीम खानच्या या अवैध जे बांधकाम आहे, जे त्याचं घर आहे, 2 मजली घर आहे, ते पाडकाम करण्याची कारवाई जी आहे ती थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
जी जितेंद्र, तुमच्या मागे आम्हाला बरीच गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते.
रिद्धी,
ही गर्दी नेमकी कुणाची? हे कोण आहेत सगळे लोक जे इथे जमलेले आहेत?
इथे जे आपण गर्दी पाहू शकतो ही गर्दी संपूर्ण महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत ते इथे पोहोचलेले आहेत. सुरक्षासाठी जे पोलीस कर्मचारी आहेत ते इथे पोहोचलेले आहेत आणि हा जो परिसर आहे हा परिसर जो आहे तो गजबजलेला आहे. आपण पाहू शकतो की आजूबाजूला मोठमोठ्या कंजस्टेड इमारती आहेत. त्याचबरोबर हे जे बांधकाम आहे हे नेमके काय होत आहे ते पाहण्यासाठी नागरिकांनी आपल्या घरावर गर्दी केल्याचं इथून दिसून येत आहे. हे संपूर्ण जे आहे ते महानगरपालिकेच्या आसीनगर झोन, हा आसीनगर झोनमध्ये येतो महानगरपालिकेच्या आणि त्या आसीनगर झोनमधील कर्मचारी आहेत. आपण पाहू शकतो की हे जे JCB मोठा इथे बोलावण्यात आलेला आहे आणि या JCBच्या साहाय्याने देखील आता हे काम तोडण्यात येणार असल्याची माहिती मिळते. दोन मोठे JCB इथे आलेले आहेत. एक JCB बांधकाम तोडण्यासाठी का वापरलं जाणार आहे, तर एक जण आहे तो जो इथलं बांधकामाचा जो मलबा निघेल, जो
जी
साहित्य निघेल ते <coughs> साहित्य घेऊन जाण्यासाठी आणि ते ट्रकमध्ये नेण्यासाठी हे दुसरा JCB बोलवण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या कारणात जर आपण पाहिलं तर सुरक्षेसाठी राज्य राखीव पोलीस दलाचे 2 युनिट इथे तैनात करण्यात आलेले आहेत. स्थानिक पोलीस देखील आहेत. इतर एखाद्या ठिकाणी कुठल्या दुसऱ्या इमारतीवर कुठल्या प्रकारचं साहित्य नासधूस नाही हो त्यासाठी इथे अशी जाळी देखील आता लावण्यात येणार आहे. महानगरपालिकेचे आपण पाहू शकतो कर्मचारी JCB साहित्य घेऊन आलेले आहेत, कटर्स आहेत. त्याचबरोबर दादा हे काय आहे, काय साहित्य आहे, कोणती मशीन?
मशीन है, मशीन है, बेकर मशीन है, कंक्रीट को गिराने के लिए। जैसे हाथ मशीन से नहीं होगा वो कंक्रीट से, हाथ मशीन से तोड़ेंगे वो।
पूर्ण इमारत कशा प्रकारे पाडण्यात येणार, म्हणजे आपण हाताचा वापर करू की हे JCB लावून?
दोनों दोनों मशीन से भी करेंगे और जहाँ तक कि मशीन से भी करेंगे, जरूरत पड़ी तो हथौड़े से भी करेंगे।
सुरुवातीला वरचं बांधकाम पाडणार आहे की
पहले ऊपर से करते आएंगे, ऊपर से करते हैं, जितना फिर लगेगा तो बाद में JCB से मशीन से नीचे से तोड़ेंगे।
किती वेळ लागेल सर पूर्ण हे कारवाई?
ये देखते मशीन का कितना समय लगाते हैं, मशीन के ऊपर डिपेंड है कितना समय लगेगा उसके ऊपर।
तुम्ही कधी कारवाई सुरू करणार आहात?
अभी चालू करेंगे थोड़ी देर में।
तर आपण पाहू शकतो की महानगरपालिकेचे हे अधिकारी आहेत आणि यांनी जी माहिती दिली आहे की मशीननुसार जी कारवाई करण्यात येणार आहे, थोड्याच वेळात ही कारवाई सुरू होईल आणि जो कथित मास्टर माइंड आहे ज्या फहीम खान म्हणून, कारण त्याच्यावर 50 ते 60 लोकांना अगोदर गोळा करण्याचे आणि त्यानंतर चिथावणी देण्याचे, त्याचबरोबर सोशल मीडियावर इतर मेसेजेस व्हायरल करण्याचे, धार्मिक भावना दुखावण्याचे जे आरोप लावण्यात आलेले आहेत, त्यानुसार आता त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
जी
जो यूपीचा पॅटर्न आहे, योगी आदित्यनाथ यांनी वापरलेला बुलडोजर पॅटर्न म्हणतात त्याला, तोच पॅटर्न जो आहे तो आता नागपुरातही अवलंबिल्या असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे ही दंगल करणाऱ्यांवर पहिली कारवाई आहे.
जी.
नागपुरात किंवा महाराष्ट्रात यापूर्वी अशा प्रकारची कारवाई झाल्याचं ऐकिवात नाही आहे. दुसरं महत्त्वाचं कारण याच्यात एक सांगता येईल की काही वर्षापूर्वी दोन घरांवर, दोन आरोपींच्या घरावर बुलडोजर कारवाई करण्यात आलेली होती. त्यामध्ये गँगस्टरचा सहभाग होता.
हम्म. हम्म.
इतवारी परिसरामधील संतोष आंबेकर नावाचा कुख्यात गँगस्टर आहे. आपण पाहू शकतो की हे कारवाईला आता सुरुवात झालेली आहे आणि समोर जे पहिलं शेड दिसत आहे ते शेड आता या जेसीबीच्या माध्यमातून पाडण्यात येत आहे.
जी.
आपल्याला दिसलं हे जे फहीम खान याच्या घरा समोरचं जे दुकान होतं त्या दुकान एक डेली नीड्सचं दुकान होतं, त्या डेली नीड्सच्या दुकानाबाहेर हे शेड लावण्यात आलेला होता आणि हा शेड जो आहे तो आता या जेसीबीच्या माध्यमातून पाडण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे.
हम्म. हम्म. जी. हम्म. हम्म.
धूर मोठ्या प्रमाणात इथे येऊन राहिलेला आहे.
हम्म.
महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि या बांधकामाच्या पाडकामास जे आहे ते आता सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
हम्म.
एकूणच पाहता अशा प्रकारचं जे बांधकाम जी मगाशी मी सांगितलेलं होतं की या पूर्वी दोनदा जे आहे ते अशा प्रकारचे घर आहेत ती महानगरपालिका आणि पोलिसांनी पाडलेलं होतं, ज्यामध्ये सुमारे 5-1 वर्षापूर्वी नागपुरातील कुख्यात गँगस्टर आहे संतोष आंबेकर याच्यावर कारवाई करण्यात आलेली होती.
जी. हम्म.
त्याचं इतवारीतील घर जे आहे ते अशाच प्रकारे महानगरपालिकेने अवैध असल्याचं कारण देत पाडलेलं होतं. त्यानंतर एक साहिल सय्यद नावाचा एक व्यक्ती होता, त्याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते.
हम्म.
त्याचंही बांधकाम जे आहे ते महानगरपालिकेने पाडलेलं होतं. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी नागपुरात अशी कारवाई होत आहे. मात्र या कारवाईला एक वेगळेपण असं आहे की नागपुरात झालेला जो हिंसाचार होता, जी जाळपोळ, दगडफेक होती, पोलिसांवर करण्यात आलेली दगडफेक होती, खाजगी साहित्य असेल, खाजगी मालमत्ता असेल किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या दंगलखोरांवर ही कारवाई होत आहे.
हम्म. जी. हम्म.
आणि या दंगलीमध्ये फहीम खान याचा सूत्रधार म्हणून सुरुवातीला जे काही अनेक जण आहेत त्यापैकी एक म्हणून तरी याच्यावर आरोप ठेवण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म.
तो गुन्हा तो सध्या तुरुंगात आहे आणि या त्याच्या घरावर जे आहे ते आता कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. हे टिनाचं शेड होतं, टिनाचं शेड आपल्याला दिसून येत आहे की हे टिनाचं शेड आता जेसीबीच्या माध्यमातून पाडण्यात आलेलं आहे.
जी. हम्म.
इतर जे काम आहे, इतर जे बांधकाम आहे ते जे आहे ते सिमेंट कॉन्क्रीटचं आहे आणि या सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम देखील आता थोड्या वेळात पाडायला सुरुवात होणार आहे.
हम्म.
ज्या प्रकारे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे त्यानुसार
हम्म.
सुरुवातीला वरून बांधकाम पाडण्यात येणार आहे आणि वरून बांधकाम पाडण्यात आल्यानंतर हळूहळू जिथे मशीनची गरज असेल तिथे मशीन्स, जिथे हातोड्याची गरज असेल तिथे हातोडा आणि हे घर जे त्याचा वापर करण्यात येणार आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर जे घर जे आहे ते ऑलरेडी रिकामं केलेलं आहे.
हम्म हम्म
आपल्यासोबत आहेत महानगरपालिकेच्या आसीनगर झोनचे महानगरपालिकेचे उपायुक्त आहेत हरीश राऊत सर, काय सांगाल, कशा प्रकारची कारवाई करण्यात आपण सुरुवात केलेली आहे?
हम्म
ही कारवाई अशी आहे की पोलीस विभागाकडून आम्हाला पत्र प्राप्त झालेलं आहे, मालमत्तेची चौकशी करणार, त्या अनुषंगाने कारवाई करावी. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना MRTP notice दिलेला होता कलम 53(1) अंतर्गत आणि त्यांना 24 तासाची मुदत दिलेली होती. 24 तास आता संपले आहेत आणि आपण आता कारवाई करतो आहे.
सर, काय कशा प्रकारचं अवैध बांधकाम इथे करण्यात आलेलं आहे जे तुमच्या निदर्शनास आलेलं
हे जे बांधकाम जे आपल्याला दिसत आहे ते संपूर्णपणे अवैध आहे, कुठलीही त्याला नकाशा मंजुरी नाही, त्याच्यामुळे आपण ती कारवाई करतो आहे.
आहे? किती बांधकाम अवैध करण्यात आलेलं आहे? म्हणजे पूर्ण
संपूर्ण बांधकाम, बिल्डिंगचं जेवढी बांधकाम आपल्याला दिसतं आहे संपूर्ण अवैध आहे.
हे त्याच्या आईच्या नावावर असल्याची माहिती मिळते आणि सोबतच हे NITच्या लीजवर देखील आहे.
जहिरूनुसार त्यांच्या आईचं नाव आहे फहीम खानच्या, त्यांच्या आईच्या नावावर आहे आणि या प्लॉटची लीज संपलेली आहे, 2020लाच लीज संपलेली आहे.
तर आपण पाहू शकतो की 2020लाच ही लीज संपलेली आहे.
हम्म
महानगरपालिकेचे उपायुक्त आहेत, त्यांनी माहिती दिलेली आहे की अशा प्रकारचं जे बांधकाम आहे ते पूर्णपणे अवैध करण्यात आलेलं आहे आणि आता हे अवैध बांधकामावर आपल्याला हातोडा सुरू असल्याचं दिसून येतं.
हम्म जी
JCBच्या साहाय्याने जे गेट होतं, जे कंपाऊंड होतं ते आता तोडण्यात येऊन राहिलेलं आहे.
हम्म
आपण दृश्यातून पाहू शकतो की महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी असतील, ते या बांधकामाच्या पाडकामास लागलेले आहेत.
हम्म हम्म
सुरुवातीला जी आहे ते बाउंड्री वॉल जी आहे ती बाउंड्री वॉल तोडण्यात येत आहे आणि हे जे घर होतं हे फहीम खान याच्या आईच्या नावावर होतं, लीजवर मिळालेलं हे घरकाम होतं, घर होतं आणि 2020 मध्येच याची लीज संपलेली आहे.
हम्म हम्म
मात्र त्याचं नूतनीकरण जे हवं, जे नवीनीकरण व्हायला पाहिजे होतं, रिन्युअल, ते केलेलं नाही आहे. त्याचबरोबर पूर्णपणे बांधकाम अवैध आहे आणि आता हे बांधकाम तोडण्यात येत आहे.
हम्म
दोन मजलीची ही इमारत आहे आणि जेव्हा नोटीस दिलेली होती त्या नोटिशीनंतर ते कुठलंही समाधानकारक उत्तर देऊ शकलेले नाही आहे, त्याचा उत्तर दिलेलं नाही आहे नोटिशीला.
हम्म
त्यामुळे आता जे आहे ते महानगर त्यांनी स्वतःहून काल रात्रीच्या सुमारास घरातील सर्व साहित्य काढल्याची माहिती मिळते.
हम्म
घर जे आहे ते पूर्णपणे रिकामं करण्यात आलेलं आहे. घरात काही साहित्य नाही, जे काही उरलं साहित्य होतं ते महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःहून बाहेर काढलेलं आहे आणि आता या घराचं जे आहे ते बांधकाम तोडण्यास आता सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
जी
रिद्धी.
अगदी पुन्हा एकदा जितेंद्र, आपण प्रेक्षकांना सध्या सांगूयात ही नेमकी दृश्य कशाची आहेत. नागपूरमध्ये जो मोठा हिंसाचार झाला, जी दंगल उसळली, त्या सगळ्यामध्ये मास्टरमाइंड असल्याचा गंभीर आरोप ज्या फहीम खानवर आहे त्याच्या घरावर सध्या बुलडोझर चालवला जातोय आणि त्याची नागपुरातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे तिथून आपल्याला सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. कशा पद्धतीनं महापालिकेचे अधिकारी इथं आलेले आहेत, जे घराचं जे सगळं काम आहे ते तोडण्यासाठी जे साहित्य आहे ते सुद्धा सगळं घेऊन आले. जेसीबी इथं आलेला आहे, मोठी क्रेन आणली गेलेली आहे आणि साधारण 2 मजल्याचं हे घर आहे. नुकतंच आमचे प्रतिनिधी जितेंद्र हे महापालिकेच्या उपायुक्तांशी बोलले, त्यांनी सुद्धा अधिकृतरित्या ही माहिती दिलेली आहे की हे संपूर्ण बांधकामच अनधिकृत आहे आणि त्याच्यामुळे आता संपूर्ण घरावर हातोडा चालवला जाईल किंवा बुलडोझर चालवला जाईल. दंगेखोर असणाऱ्या फहीम खानच्या घरावर सध्या ही कारवाई होतीये. 24 तासाची नोटीस महापालिकेकडून कुटुंबियांना दिली गेली होती. सध्या हे घर फहीम खानच्या आईच्या नावावर आहे अशी माहिती सुद्धा पोहोचतीये. 24 तासाचा अवधी संपला, त्यामुळे महापालिकेचे अधिकारी इथं आले, उपायुक्त स्वतः तिथं उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी कारवाई होताना आपण बघतोय.